हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण काय बनवणार आहे तर अळूवडी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य आपण काय काय घेतले ते चला बघूया. तर सगळ्यात प्रथम मी घेतलेले आहे कोथिंबीर, लसूण, पुन्हा 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बडीशेप आणि धने घेतलेले आहेत. तुम्ही घरचा मसालाही वापरू शकता किंवा मिरची पावडर. पुन्हा मी घेतलेले तीळ घेतलेले, सफेद तीळ, हळद, जिरे आणि शेंगदाणे आणि मीठ आणि गूळ आणि चिंच घेतलेली आहे आपण आता. तर ही आहे बघा गुळाची, थोडीशी गूळ घेतलेत आणि चिंचसुद्धा घेणार आहे आपण. तर आता हे सगळं आपलं झालेलं आहे, हे भाजून आपल्याला मसाले वाटून घ्यायचे. तर आता पुढे जाऊन आपण घेणार आहोत, तर तुम्ही बघू शकता. तर अजून आपल्याला आता हे लागेल आपल्याला, हे बघा चण्याची डाळ, तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ थोडंसं आपल्याला बाइंडिंगसाठी लागणार आहे. तर हे आपण आता हे सुद्धा घेणार आहे आणि भिजवलेली चण्याची डाळ आहे, तर हे मिक्स आणि थोडी आपण चिंच घेतोय, थोडेसे कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये थोडी भिजत ठेवणार. आणि हे ह्याचा रंग असा का, तर ही चण्याची चिंच आहे, सांबार वगैरे करण्यासाठी वापरतात. हे माझ्या मैत्रिणीने दिलेले आहे. तर हे आपण थोडा वेळ असं पाण्यामध्ये भिजवून त्याचा कोळ काढून घेणार आहोत आणि तेही आपण मिक्सरमध्येच वाटून घेणार आहे. आणि आता आपण सगळे मसाले आणि शेंगदाणे वगैरे एकत्र सगळे हलके हलके भाजून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने सगळे भाजून घ्यायचे आपल्याला. तर आता हे एक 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 करून मी सगळे भाजून घेते, तुम्हाला दाखवते. ते ह्या पद्धतीने सगळे आपल्याला हलकेसे गरम करून हे बघा प्रत्येक वस्तू आपण भाजून घेतलेली आणि काढून घेतलेली ताटामध्ये. तर हे आता आपले सगळे भाजून झालेले आहेत. तर आता हे आपण मिक्सरला आपण सगळं वाटून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने, आणि हलके हलके भाजलेले आहेत, जास्त काय असं आपण हे नाही केलेले. तर ह्या पद्धतीने आपण वाटून घ्यायचं सगळं. हे कोरडेच मसाले आहेत, तर पटकन मिक्सरला बारीक होऊन जातं. आणि त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर मिरची वगैरे ते तर टाकणारच आहे आपण, पण ते चण्याच्या डाळीबरोबर टाकणार आहे. पण हे कोरडे मसाले आता आपण हे वाटून घेतो. आता हे हिरवं वाटण करून घेतो. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर ह्याचं असं आपण असं दरदरीत वाटून घेणार आहे बारीक असं. तर आता हे आपलं बारीक हे बघा ह्या पद्धतीने आपण वाटण करून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण चण्याचं ह्याच्यातच आपण आता चण्याची डाळसुद्धा वाटणार आहे. तर हे बघा हे ह्या पद्धतीने मसाला हा आपला खरडा जसा बोलतो आपण तो खरडाच आहे, तो खरडा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे.
आता आपण ह्याच भांड्यामध्ये हे बघा, आता ह्याच भांड्यामध्ये चण्याची डाळ जी भिजवलेली आहे आणि तुम्हाला जेवढं हवे तुम्ही ते वाटू शकता. ह्याच्यात जास्त जरी झालं तर तुम्ही काढू शकता. प्रमाण जर तुम्हाला वाटलं हे जास्त आहे तर प्रमाणातच घ्या थोडंसं. एक एक वाटी मी घेतलेलं आहे सगळं प्रमाण. आणि हे जे त्याच्यामध्ये मी बाइंडिंगसाठी टाकलेलं आहे चण्याचं पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकणार आहे. आता ह्या पिठामध्ये मी टाकलेला आहे थोडासा गूळ आणि आता आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहे. हे आहे मिरची पावडर घ्या किंवा घरचा मसाला घ्या, चालेल, तुम्हाला जशी चव आवडेल तशी. ह्याच्यामध्येच आता आपण हळद घेणार आहे थोडी, पुन्हा आता आपण घेतोय त्याच्यामध्ये थोडीशी मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मस्त असं बारीक असं मिक्सरला वाटून घेणार आहे. हे थोडं मिक्सरला फिरवल्यानंतर हे चिंचेचं जरा थोडासा कोळ जो आहे व्यवस्थित त्याचा फक्त कोळच घ्यायचा आहे, बाकी काढून टाकायचं, त्याचा जो चोथा वगैरे आहे तो काढून टाकायचा, फक्त कोळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि पुन्हा मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं. थोडंसं आपण पाण्याचं प्रमाण वापरायचं अंदाज घेऊन आपला, जसं जसं मिक्सरला अगदी आपण अळूवडीला आपण ते पानांना हे लावणार आहे तर त्या पद्धतीने असं स्प्रेड झालं पाहिजे. तर हे बघा थिकनेस बघू शकता, ह्या पद्धतीने आता आपण हे झालेलं आहे. आणि आता हे आता आपण बाउलमध्ये काढणार आहोत. तर हे बघा आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. तर सगळं आता जेवढे काही वाटण आपलं झालेलं आहे हे सगळं एकत्र आता ह्याच्यामध्ये आपण करणार आहे. तर हे मसाले आणि चण्याची डाळ जे वाटण केलेलं आहे हे सगळे जिन्नस आता एकत्र आपण करून घेणार, सगळे मिक्स करून घेणार. हे बघा आता हे जो सुखा मसाला जो आपला होता तोही आता आपण टाकून घेतो याच्यामध्ये. सगळं आपण मसाले जे भाजून घेतलेले होते ते आहेत हे सगळे. आणि वाटण करताना थोडा मसाला मी काढून ठेवलेला ते पुन्हा आता ह्याच्यामध्ये टाकते. आणि वाटताना सुद्धा मी मसाले टाकलेले आहेत त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये. तर तुम्ही म्हणाल दोन पार्टमध्ये हे कसे काय, तर थोडा हिरवा मसाला वाटणामध्ये पण टाकले, आता वरतून पण आपण थोडं टाकणार आहे. तर हे सगळे असे आपण जे जे जिन्नस आपण वाटून घेतलेले ते हे सगळे मिक्स आता झालं. हे फायनली आता आपल्याला मसाला आपला आळूच्या पानासाठी रेडी आहे. आणि तुम्ही बघू शकता ही पानं आहेत, मी मोजून घेते आता ही सगळी पानं. तर हे आहेत 2 3 4 5 6, ही मला मिळाली आहेत 10 रुपयाची मिळालेली आहेत. तर कमेंट्समध्ये सांगा महाग मिळाले की स्वस्त मिळाले.
तर ही आळूची पानं मी स्वच्छ करून घेतलेत आणि आता पुसूनही घेते जरा ह्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता आता हे पाठीमागे जे देठ उंच असतं तर ते जर आपल्याला फोल्ड करायला त्रास होऊ नये म्हणून आता आपण हे त्याच्यावरून असं हलकंसं असं मी हे लाटणं फिरवून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने केलं तर आपले असे तुटणारसुद्धा नाही. तर हलकं घ्यायचं, जास्त जोर नाही द्यायचं. तर ज्या पद्धतीने आपल्याला हाताला जसं जाणवेलच आपल्याला, तर ह्या पद्धतीने हे बघा हे अशी सगळी पानं आपण आता अशी लाट हे करून घेणार आहे. पाठची बाजू देठ आहे तिथे आपण लाटणं फिरवून घेणार आहे किंवा आपण वाटेने जे काही तुमच्याकडे असेल त्यांनी थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे मी पॅच्युलाने लावते, तर तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. तर ह्या पद्धतीने मला पॅच्युलाने सोपं पडते म्हणून मी हे बघा ह्या पद्धतीने पॅच्युलाने लावून घेते. तर तुम्ही सगळीकडे असे लावून घ्या आणि मी फक्त दोन दोन पानांचं करणार आहे, तर ते तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता असे मी हे बघा व्यवस्थित असं आपण लावून घेणार आहे पानांना, प्रत्येक पानांना. आणि मी दोन दोन पानांचं करते म्हणजे मला आहे ना व्यवस्थित असं त्याचं मसाल्यामुळे ते हे जास्त जाड होणार आहे. हे जेवढं आपण बॅटर आपण लावतो. तर आता अजून एक त्याच्यावर मी पान ठेवते, एक सरळ बाजू तर एक या दिशेला तर एक त्या दिशेला, म्हणजे विरुद्ध दिशेला ही अशी ह्या पद्धतीने पानांना आपण लावून घेतलेली आहेत. तर ह्या पद्धतीने आपण सगळे लावायचे आहेत पानांना. हे बघा. आणि आता फोल्ड करताना सुद्धा तुम्ही बघून घ्या कशी फोल्ड करते. आणि थोडंसं घेताना सुरुवातीला टाईटच आपण असं असे हा असं वळून घ्यायचं आणि प्रत्येक वळताना प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे बॅटर लावायचं आहे, म्हणजे ते स्टिक चांगलं होईल, म्हणजे कटिंग करायला आपल्याला त्रास होणार नाही किंवा असं इकडे तिकडे विस्कडणार नाही आहे आणि त्याचे गोल गोल चकत्या व्यवस्थित होतील आणि प्रत्येक बॅटर आपल्याला व्यवस्थित रिंग साईडला आपल्याला दिसेल. आणि ह्या पद्धतीने हे बघा हे केलेलं आहे. आणि मगाशी आपण ते केळीचं गच्चीवरून जे पान आणलेलं आहे त्या पानांमध्ये आपण केळीच्या पानामध्ये हे वाफून घेण्यासाठी ठेवणार आहोत. तर ह्या आणि एका बाजूला आपण अशी कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि वरती केळीच्या पानावर असे वाफ द्यायला ठेवले आणि त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून देणार आहे. कमीत कमी आपण 15 ते 20 मिनटं आपण हे ठेवून देणार आहे. तर ह्या पद्धतीने बघा सगळं केळीच्या पानावर ठेवल्यामुळे चवीला पण अप्रतिम होणार आहे. तर आता हे आपण झाकण आता असं ठेवून दिलेलं आहे. कमीत कमीत आता आपण 15 ते 20 मिनटं आता अशी पूर्ण वाफ लागून पीठ आतलं मस्त शिजलं पाहिजे आणि व्यवस्थित असं कटिंग करताना आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. तर ह्या पद्धतीने आता आपण वाफून घेणार आहोत.
आता हे झालेलं आहे आणि आता हे काढून आता मी थंड करून हे बघा असे कटिंग करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने आपण आता सगळेच आता अळूवडी असे वाफून झालेले आहेत. कमीत कमी 20 मिनटं लागले आपल्याला हे वाफून घ्यायला आणि थोडं थंड केल्यामुळे कटिंग व्यवस्थित होते बघा. थोडा उशिरा तुम्ही कटिंग करा, थंड होऊ द्या पूर्णपणे. तर ह्या पद्धतीने हे बघा हे सगळं आता आपल्या झालेलं आहे. तर आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि हे सगळे आता आपण एकत्र एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता. आणि आता मी ह्याला शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर तुम्ही एकही माझं तुटलेलं नाही आहे, अगदी व्यवस्थित झालं, अगदी 2 पानांमध्ये. आणि तुम्ही पानंसुद्धा बघितले की किती लहान होते. तर असं काही नाही की लहान पानांमुळे व्यवस्थित होत नाही, तर होतात. तर फक्त विरोध दिशेला लावायचं, मसाला व्यवस्थित लावायचा, आतला जो मटेरियल आपला आहे जे चण्याचं पीठ वगैरे, आणि व्यवस्थित वाफून घ्यायचं. वाफून घेऊन जरा थंड झालं की व्यवस्थित वड्या पडतात आणि इकडे तिकडे असे पसरत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीने सगळे आता आपण मी शॅलो फ्राय करणार आहे, तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा ह्याला करू शकता. तर ह्या पद्धतीने सगळे आपण असे आता शॅलो फ्राय करून घेत आहे. आणि दोन्ही बाजू आपण हलक्याशा अशा कलर बदली करेपर्यंत व्यवस्थित कुरकुरीत असे झाले की आपण हे काढून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आता हे बघा ही दुसरी बाजू पण केलेली आहे आणि मस्त खरपूस झालेले आहेत. तुम्हाला जर थोडेसे हलके नुसते तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता आणि इतकं सुंदर झालेलं आहे. हे बघा या पद्धतीने खूप छान झालेलं आहे. तर नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra Food & journeyला. तर तुम्ही बघू शकता पारंपरिक पद्धतीने आपली ही अळूवडी कशा पद्धतीने केलेली आहे. तर नक्की एकदा बनवून बघा आणि Chitra Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकीचं जरी असेल तरी तुम्ही कमेंट्समध्ये सांगा मला आणि मी नक्की त्याचं सेकंड टाईम पुन्हा प्रयत्न करीन आणि नक्कीच काय असेल तर नक्कीच सांगा मला. आणि Chitra Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर ही अळूवडी कशी वाटली आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, काही फिल्टर वगैरे वापरलेला नाही. तर मस्त अशी बाहेर मस्त पाऊस पडतोय तर आणि ही गरमागरम अळूवडी तर नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा. धन्यवाद.